आज आहे ना आम्ही चाललोय बारामतीला आणि आता आहे ना उरुळीला उतरलेलो आहे. भाऊजी येत आहेत घ्यायला आम्हाला. आणि इथे आमची पिकू पिकू
पिकू खाली उतरशील हा अशी
असं सरळ
सरळ जाशील इथून डायरेक्ट खाली.
उतार आहे उतार. ए, जायचं नको.
हिला ढकल पाठीमागून.
या असं वाटतं ट्रॉली आहे पिकूसाठी ना.
हा, पिकूसाठी स्पेशल ट्रॉली.
हम्म. कोणत्या साईडला जायचं, ईस्ट वेस्ट?
वर इथे ईस्ट वेस्ट काय नसतं तसं.
आता ना उरली स्टेशनच्या बाहेर आलोय आणि
हा, त्यांचा फोन पण आलाय. हॅलो.
ना लोकेशन पाठव रे मला.
हा ठीक आहे, चालेल. मी स्टेशनच्या बाहेरच आहे. हा, मी पाठव.
ओके, करंट लोकेशन पाठव मला.
ओके ओके हां.
भाऊजी येत आहेत आता घ्यायला आम्हाला, बोलणं झालंय आणि त्यांना लोकेशन पण पाठवलं. आता कुठून येतात काय माहिती.
एकच रस्ता आहे, इथूनच येणार.
नाही तिकडून पण नाही, इकडून पण. पिकूला तर मजा वाटायला लागली आता.
हम्म.
सकाळी उठत नव्हती यायला, नऊची गाडी होती तरी मी तिला सात वाजता उठवले.
हम्म.
ब्रेकफास्ट
तर फायनली बघा आले पांडुभाऊ.
कसा आहेस माझा बाबा? काय चार दिवस कोण नाही, बारा तार नाही, पत्र नाही. बरं आहे का? ताप बीप आलाय नाही आलाय?
ताप नाही आलाय, आठवण आली तुझी म्हणून बघ आता आलोय बघ इथे.
मग माझ्या आणि ही काय म्हणते, ऐ ऐ ऐ पिल्या, वाघाला एवढं खायला घातलंय, वाटते का ती दीड वर्षाची या
ए पिकू,
ती ना अडीच वर्ष
अडीच वर्षाची का?
अडीच वर्षाची आहे.
ए चल रे माझ्या बाबा, चल. लय
बावरलंय.
बावरली का तू? काय काय खायला घालतो एवढी गोरी पडते काय? चला वहिनी, कसा आहे नाना?
बरं आहे, तुम्ही कसं आहे?
तुझं मॉडेल खतरनाक आहे बाबा, सगळं वागवतोय बॅग पोरी बिरी, तो निवळ हिंडतो.
मस्त.
चल
चल इकडे ये.
ए तिला धरा, चला तिला.
चल.
हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर कसे आहेत तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त असाल. तर परत एकदा मी ब्लॉगची सुरुवात करते. मध्येच एकदा आहे ना आम्ही कोकणात गेलो होतो तेव्हा ब्लॉग बनव बनवायला मी चालू केले होते, पण आम्ही ना जसं मुंबईला आलो तसं ते आमच्या घराचं सिलिंग पडलं आणि यांच्या डोक्यातच पडलं होतं. तर तेव्हा मी ब्लॉग बंद केले होते की त्या सिच्युएशनमध्ये म्हणजे मला बनवणं झालं नाही तेव्हा ब्लॉग. आणि आत्ता आम्ही इकडे बारामतीला आलो आहे. आज तीन दिवस झाले आम्हाला येऊन आणि आज आम्ही चाललो आहे कोकणात. भाऊजींचं गाणं शूट वगैरे करायचं आहे त्यामुळे, आणि ट्रिप पण होईल त्याच्यासाठी. तर आम्ही सगळेजणं चाललो आहे. ब्लॉग कंटिन्यू करा. तर कोण कोण चाललं आहे? पिकू, मी, हे पूजा, पिहू, कृष्णा, भाऊजी आणि अजून कोणतरी एक आहे, शंभू येणार होते पण शंभूचं कॅन्सल झालं.
सात वाजता तरी आवरलंय.
आणि आम्ही फायनली आम्ही पाच वाजता निघणार होतो पण आमचं सात वाजता आवरलं आहे. पूजा उठली नाही त्यामुळे.
उठली नाही.
ही नेहमी लेट करते, कुठेही जायचं असू दे नेहमी लेट असतं हिचं, उठतच नाही.
वय उठली मी, उठून आवरलं.
रात्री किती वाजता झोपलेली मग?
बारा वाजता जेवण केलं, भात खाल्ला.
आम्ही एक वाजता झोपलो.
बॅग उशीर झाला आणि डोळा सकाळी उघडता उघडना. तुझा फोन आलता का तेव्हा उठली होती नेमकी.
भाऊजींनी उचलला. मला हे काय बोलले, चला चल निघाले, पा पंधरा मिनटात इथे येतात. मी तरी सहा वाजता उठले होते. सहा नाही पाच वाजता उठले ना? हां पाच वाजता.
हा पाच वाजता, सहा वाजता नाही.
आणि ही पिहू आमची मस्त रेडी झाले. आणि ही पिकू बघ काय खाल्ले बिस्किट आणि हे सकाळ सकाळी बिस्किट खाल्ले. कोण दिलं बिस्किट तुला? ह्याने दिलं,
होय हो. साप बघितलं.
आईने दिलं बिस्किट. चल तर चला आता आमची तयारी झालेली आहे आणि आम्ही आता निघालोय. सामान विमान पॅक करून झालेलं आहे, गाडीत ठेवलेलं आहे.
तयारी बियारी झाली निघायची. निघू नारगाव कॉलेजला भरायला आमच्या प्रवासाला.
आता आहे ना आम्ही निघालो आणि इकडे पेट्रोल पंपावर आलोय, पेट्रोल भरायचं आहे त्यामुळे. तर आता कुठे गेली
पिहू हाय ती पुढं बघती पप्पा. तुझे हाय
तुझे घेऊ?
पंपावर नाहीत का ते?
हे हाय कर, हाय कर, हाय बोल, हाय बोल,
पंपावर नसतं ना?
बोल बोल ना पिकू.
हाय हाय बोल ना. तिला आता झोप आली, सकाळी लवकर उठले ना त्यामुळे तिला झोप आले. तर चला आता व्हिडिओ कंटिन्यू करा, आम्ही काय काय करणार आहे ते पण बघा
भेटेल ना पुढे?
ते मग घ्यावं लागेल का आपल्याला?
ब्लॉगमध्ये, शेवटपर्यंत ब्लॉग बघा.
हा फलटणकडे.
तर चला आता इथून डायरेक्ट आम्ही जाणार आहे राजापूरला. तर आता आहे ना आम्ही इथे जेवायला थांबलोय मलकापूरच्या मागे थोडंसं. तर इथे चांगली जागा दिसली आम्हाला म्हणून बसले. आणि इकडे ना पवनचक्क्या पण आहेत, मस्त वाटतं ना.
हम्म. हॅलो.
पिकू आणि कृष्णा इथे खेळत आहेत. चिकू इकडे बघा पोरं कशी खेळतायत आणि हे तिघे जण गायब आहेत. कुठं कुठे गेलेत काय माहित, खाली गेलेत वाटतं. ही फुलं बघ मस्त वाटत ना छोटी छोटी. ए पिऊ पळली पळली पिऊ
ए चपलीला सगळं लागलं ओलं.
बाई, तिने पूर्ण हेच खराब केलंय.
पिवडे पिवडे कपडे खराब. अयो
इथे चटई पण आणले बसायला, पाणी पण आणलंय.
मोठी पसरून टाकायची.
ए पिकू चाल इकडे ये पिकू. ए कृष्णा खाली नको जाऊ. आता आहे ना आमचं जेवण वगैरे झालंय आणि आता शूट करणार आहे तिथं पूजाचं. तर आता कुठं करणार आहे इथं?
हे बघ, हा लोकेशन घ्यायचं आहे. मस्त आहे ना, पवनचक्की वगैरे आहे आणि इथे पण आहेत ना अशी झाडं वगैरे आहेत.
ती सांगते मी पिकू आहे, मी खाती.
अं, डॉगीला टाकलं का चपाती वगैरे?
बाई तो तर माग
टाकली की आव.
टाकली ना. चला बरं, मस्तपैकी आहे ना इथं जेवण झालं आमचं.
नाही खाते.
मस्त मजा आली इथं जेवायला.
पिहूला शूज घातले तर पिकूनी पण नेऊन दिलं घाला म्हणून.
भरलं का पोट?
तो पण द्या की भाऊजी तेवढं.
म्हणजे एक चपाती खाल्ल्यावर पोट नाही भरत का?
टोपण देऊ काय?
दुसरा शूज कुठे तुझा?
इथे चहा पिलं होतं आपण. हो मग काय तर आता थांबावं लागेल की आपल्याला.
कुठं चाललेलं?
चलो पुढं.
त्या पुलापाशी वय मग ट्रकवाला तर बघ. अरे काहीतरी लाव लाव काहीतरी.
लाईट पण लावणार नाही. बघितलं का पिकू माकड?
बघितलं, बिस्किट दे म्हणते त्याला माकडाला.
बिस्किट दे म्हणते काय?
बिस्किट खाते माकड.
अजून काय खातोय? आपण इथं थांबलो होतो बघ.
अरे दुकानात चालू
अरे सगळे दुकानं बंद आहेत. नाही, इथं एकच चालू होतं.
रोड दिसत नाही कुठे.
अहो, हीच मला डेंजर वाटतं बघ इथेच.
त्यालाच म्हणतात आंबा घाट.
एवढंस आंबा घाट.
याच्यापेक्षा अनुसपुरा घाट लय डेंजर आहे.
कोणता घाट?
अनुसपुरा घाट
अनुस्पुरा घाट. घाट आहे की इकडं बसलेले आहेत.
आंबा घाट. ताना माकड बघ कसे काकडलेत, पण त्यांना खायला काय काच वर घ्या.
मला गाडी पशी.
हा,
अर्ध्या अर्ध्या होड्या खुल्या राहू द्या, पण त्यांना खायला काय आहे का? पण डब्यातच असं मग पुढं काय आहे का? कणीस बिनीस काय आहे का?
कणीस बिनीस काहीतरी.
आता
हे ते फ्रुट्स आहे ना सोना,
नाही, कोणतं आहे?
ऍपल ऍपल
गाजर आहेत का?
मला अर्धा आहे.
गाजर.
ओ का देते गाजरी आहे.
गाजर आहेत का? दे इकडे, इकडे दे. हा ताना दे रे. अरे हातात द्यायचं असतं का?
कॅच डायरेक्ट कॅचच केलं त्यांनी.
त्यांनी डायरेक्ट कॅचच केलं.
आता सगळेच येणार, सगळ्यांना वाटणार खायला भेटते, पण आपल्याकडे एकच आहे. चला
अयो दुसरं डुकून बघते उभा राहून.
गँगच यायला लागली.
चला, नाहीच तर आता काय.
ती उभा राहून बघते.
योगित आईस्क्रीम आहे, मग दे ह्यांना आईस्क्रीम एकच देऊन.
Ice garden ice.
यो इथं इथं पॉइंट आहे, इथून बघायचं खाली.
Accident point spot, go slow.
ओ भाऊजी नका इथं पोर आईस्क्रीम लय अवघड आहे. आता आहे ना आम्ही मार्लेश्वरच्या मंदिरात आलो होतो आणि खूप संध्याकाळ झाले. हे लोक वरती गेलेत, भाऊजी, पवन, पूजा, कृष्ण आणि पिहू. आम्ही काही गेलो नाही, पाऊस पडतोय म्हणून. आणि ते लोक गेलेत कारण इथे ना छत्री भेटते वीस रुपयाला विकत, विकत ना भाड्याने.
भाड्याने.
तर ते लोक गेलेत वरती दोन छत्र्या घेऊन. आम्ही म्हटलं थांबतो इथे. तर आता किती वाजले? साडेसहा ना?
साडेसहा.
साडेसहा वाजलेत आणि अंधार आहे, पाऊस पण आहे बाहेर.
थोडा थोडा. आता इथून जायला किती वेळ लागतो काय माहिती. आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. आता दुसरा ब्लॉग आम्ही राजापूरला गेल्यानंतर बनवू, घरी उद्या ब्लॉग बनवू. आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करते. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. अरे माझे.